उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उजनी धरणावर मंजूर केलेल्या नियोजित जलपर्यटन केंद्र रद्द करण्याच्या मागणीसाठी धरणग्रस्त शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलं होतं. धरण व्यवस्थापन अधिकारी, तहसीलदार आणि माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी धरणग्रस्त शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी यांच्यासमवेत बैठक लावण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. उजनी धरणात उड्या मारून धरणग्रस्त शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन सुरू केलं होतं.
उजनी धरणग्रस्त संघटनेचा, उजनी धरणग्रस्त संघटनेचा. आमच्या हक्काच्या जमिनी आम्हाला परत, आमच्या हक्काच्या जमिनी आम्हाला परत. उजनी पर्यटन स्थळ, उजनी पर्यटन स्थळ.
हा हा हा
आवश्यक अजून त्याचा आराखडा
फक्त आ- एकच आबा, आमचं काय मागणं आहे माहितीये का, की आमच्या शेतकऱ्याला विश्वासात घ्या आणि तिथे आमच्या जमिनीवर तर तेवढं मीटिंग लावून संप अं, ही करू.
मी तुम्हाला ऐका, तुम्हाला अं, जिल्हाधिकारी समोर बैठक लावतो.
हो
मी त्यांची बैठक लावतो, खांडेकर साहेब, मोरे साहेबांना घेऊ.
हो हो.
कसा होणार आहे प्रस्ताव सगळं करू. तुम्ही होता की त्या दिवशी मीटिंग?
होय होतो की.
तुमच्या समोर चर्चा झाली आहे.
होय होय होय.
मी तुमच्या कोणालाही त्याच्यात त्रास होणार नाही याची काळजी घेऊन करू.
हा, ठीक आहे, ठीक आहे. मग एवढंच पाहिजे आम्हाला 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 त्रास होऊ नये, काय नाही ते.
तुमच्या सोबत आहे मी, तुमच्या सोबत आहे.
हो हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
हा.